जय शिवराय मित्रांनो, सर्वांनी छावा चित्रपट नक्कीच पाहिला असेल. त्यामध्ये संभाजी महाराजांचा पराक्रम आणि त्यांचे बलिदान दाखवले आहे. तसेच औरंग्याने कसे छळ करून छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली हे दर्शविले आहे. मनात हा प्रश्न नक्कीच उपस्थित झाला असेल की हा औरंग्या कोण आणि मुघलांचा भारताशी काय संबंध, ते भारतात का आले, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुघल हा भारतीय इतिहासातील एक क्रूर राजवंश होता. त्यांनी भारतावर जवळजवळ 300 वर्ष राज्य केले. त्यांची कला आणि संस्कृती अजूनही आपल्यामध्ये जिवंत आहे. मुघल नेमके कुठून आले होते? तर मुघल वंशाचे मूळ स्थान मध्य आशियात आढळते. बाबर हा मुघल साम्राज्याचा संस्थापक होता. बाबर हा उझबेकिस्तानमधील फरगाना भागातून भारतात आला होता. बाबरने अवघ्या 12व्या वर्षी फरगानची सूत्रे आपल्या हातात घेतली आणि तेथील शासक बनला. परंतु काही काळानंतर त्याने अफगाणिस्तान येथे स्थलांतर केले. बाबरची भारताकडे आकर्षित होण्याची कारणे. तत्कालीन भारत समृद्ध, सुपीक आणि राजकीयदृष्ट्या कमकुवत होता. हीच परिस्थिती बाबरसाठी संधी ठरली. दुसरं कारण आहे दिल्लीच्या गादीसाठी सुरू झालेला संघर्ष. राणा सांगा आणि दौलत खान लोधी यांनी इब्राहिम लोधी विरुद्ध मदत मागण्यासाठी बाबरला आमंत्रित केले. 1526मध्ये पानिपतची पहिली लढाई झाली. बाबरने पानिपतच्या पहिल्या लढाईत इब्राहिम लोधीचा निर्णायक पराभव केला आणि भारतात मुघल साम्राज्याची स्थापना केली. मुघलांनी भारतावर जवळजवळ 300 वर्ष राज्य केले. मुघलांकडे तोफा आणि प्रभावी घोडदळ होते. बाबरने आपल्या सैन्यात बारूद आणि तोफांचा प्रभावी वापर केला. तसेच त्याच्याकडे एक शक्तिशाली घोडदळ होते, ज्यामुळे युद्धाच्या तंत्रात क्रांती झाली. अकबर, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब यांनी 16व्या ते 18व्या शतकापर्यंत भारतावर राज्य केले. भारताची समृद्धी, विपुल संसाधने आणि राजकीय अस्थिरता पाहून मुघलांनी भारतात स्थायिक व्हायचा निर्णय घेतला. त्यांनी भारतीय जनतेवर अमाप अत्याचार केले, मंदिरे फोडली, शेती उद्ध्वस्त केली, विविध कर लादले, निरपराध लोकांची हत्या केली. पण ह्या जुलमाविरुद्ध लढून मुघल साम्राज्याचा कणा मोडला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ती म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांनंतर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज व नंतर मराठ्यांनी मुघल साम्राज्य खिळखिळे करून ठेवले. तसेच महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंह यांसारख्या योद्ध्यांनी मुघल साम्राज्याशी तीव्र लढा दिला. धन्यवाद. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय शिवराय नक्की लिहा.